दोन्ही आमदार सहकारी, आमचे जिल्हा प्रमुख, महिला संपर्क प्रमुख, सहसंपर्क प्रमुख, महिला आघाडीचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने, विकासची सर्व युवा सेनेची ज्ञान आणि सर्व आलेले मान्यवर. आता ह्या तिघांनी आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. <clears throat> मी काय वेगळं अजून सांगणार आहे अशातला भाग नाही आहे, परंतु लोकांना पण वस्तुस्थिती कळणं गरजेचं आहे की आम्ही एवढे आक्रमक का झालो. कारण <clears throat> तुम्हाला सगळ्यांना कळणं गरजेचं होतं की ज्या माणसाचा गेल्या अनेक वर्षापासूनचा इतिहास, परंतु आमचा एकच मध्यस्थी अलिबागचा आमदार थांबून थोपून थोडस चालत होतं, आम्हालाही वाटलं. परंतु ज्या वेळेला आमच्या स्वतःवरती प्रसंग आला, म्हणजे दोघांवरती पण, की त्याच्यावरती तर ते होतं, तो भाग वेगळा होता, परंतु ज्या मतदारसंघातून रवीशेठ पाटील असतील, महेंद्र शेठ दळवी असतील, मी असल, योगेश असल, ह्या चौघांनी जे काम केलं आणि त्या कामाची पोच पावती महाराष्ट्रामध्ये एकही सीट कुठं त्यांची नसताना रायगडनी त्यांची लाज पण राखली आणि आबरू पण राखली. आणि ही केवळ हे आपल्यामुळे राखली गेली, हे कोणाला नाकारता येणार नाही आहे. नाहीतर ते झिरोमध्ये होते. मग मला सांगा की आम्ही रक्ताचं पाणी केलं, खून पसिना एक करून टाकला, कसलेही आम्ही तमा बाळगली नाही. पहिल्या दिवसा, ज्या दिवसापासून डिक्लरेशन झालं त्या दिवशी पहिल्या डे पासून आम्ही सुरुवात केली प्रचाराला, ती रायगडच्या पुण्यभूमीतून महाड विधानसभा मतदारसंघ. आणि मग असं सगळं होत असताना आमची काय चूक आहे त्यांनी दाखवून द्यायला पाहिजे. परंतु महेंद्र शेठ बोलले ती वस्तुस्थिती आहे. प्रेमाने जग पण जिंकता येतं. भरत शेठ बराच त्याग केला, बराच. आता सोडाच, मगाशी त्यांनी सांगितलं ती वस्तुस्थिती आहे की आताच्या काळामध्ये ग्रामपंचायतीचं सदस्यपद कोण सोडत नाही आणि महाराष्ट्र राज्याचं मंत्रिपदाचा त्याग करणारा हा तुमचा आमदार आहे, याच्यापेक्षा काय? आणि म्हणून हे तुमचा भरत शेठ मंत्री व्हावा, भरत शेठ पालकमंत्री व्हावा, ही अख्ख्या जिल्ह्याची मागणी होती. जिल्ह्याची, जो जिल्ह्यामध्ये 80% जिल्ह्यातल्या लोकांची म्हणणं होतं की भरत शेठ पालकमंत्री व्हावा, भरत शेठ मंत्री व्हावा. 20% त्यांच्याबरोबर असतील का नसतील माहिती नाही, परंतु आम्ही चुकीचं कधी करणार नाही आणि चूक झाली तर आम्ही माफी पण मागू, चार पावलं मागं पण सोडू. आम्ही मगाशी शेठ इथंच मुलाखत दिली तुम्ही तिकडे चालू असताना, कारण कधी नाही कधीतरी, कारण त्या दिवशी शिंदे साहेबांनी सांगितलं भरत शेठच्या पोटात एक आणि ओटात एक नसतं, जे पोटात आहे तेच ओटावर येणार. आम्ही चुकीचं पण बोलणार नाही, खोटं तर बोलणारच नाही. आणि जरी कोणी असला, ते मग सांगितलं ना, चूक आहे तर माफी मागायला काय हरकत आहे, पण चुकलं नाही तर वाकणार पण नाही, ही पण आमची तेवढी हे आहे. आणि अशा अनुषंगाने आज तुम्ही केवळ आणि केवळ आपल्या माणसासाठी आज एवढ्या मोठ्या संख्येने महाडच्या पोलादपूरच्या अगदी टोकापासून ते इथपर्यंत आला. मीडियाने तुमची दखल घेतली, साहेबांनी दखल घेतली आणि मला वाटतंय की त्यातून काही ना काहीतरी चांगलं होईल, त्याबद्दल काय दुमत असण्याचं कारण नाही आहे. आणि मगाशी सांगितलं की दावोसला गेलेले मुख्यमंत्री आणि तिथून तुम्हाला मगाशी शंभूराजे देसाई आले होते, त्यांनी सांगितलं या लोकांना की 3:30 वाजेपर्यंत साहेब दर्याला जागे होते आणि 3:30 वाजेपर्यंत शंभूराजे इथे जागे होते, कारण त्यांच्यावर जबाबदारी सोपवली होती आणि ते तिथनं बॅटिंग करत होते, कारण उदय तिकडे गेलेला, ह्याला आपले उदय सामंत उद्योगमंत्री दावोसला गेल्यामुळे. परंतु ठीक आहे, काही गोष्टी चांगल्या पण होतात, त्यामुळे तुम्ही कोणी काही काळजी करायचं कारण नाही आहे. आणि आज आम्ही तिन्ही आमदार आणि भारतीय जनता पार्टीच्या पण तिन्ही आमदारांनी आम्ही कळवलं होतं वरती, हे शेठ आम्ही सगळेच होतो, परंतु एक शॉकेजच बाब झाली की असं का झालं. पण असो, जे काही गोष्टी होतात त्या कदाचित चांगल्यासाठी पण होत असतील, कारण ऑल महाराष्ट्राला तरी कळलं की हे जे काय आम्हाला संस्कृती शिकवतायत त्यांची संस्कृतीचे वाबाडे एक दिवशी वेशीवर जर नाही टांगले तर आमचं नाव नाही. हे तुम्हाला मी सांगतो, त्यांनी आम्हाला संस्कृती शिकू नये, लक्षात आलं का? कारण आता त्यांनी फक्त एका अंतुल्यांचंच नाव घेतलं, अशी कित्येक जणांची नावं घेता येतील, कित्येक जणांची, आणि ते पूर्ण लिस्ट माहिती सहित आम्ही प्रसिद्ध करू शकतो. म्हणून आमच्या तिघांचा नाद कोणी करू नये. आम्ही चुकलो तर आम्ही परत सांगतो माफी मागू, पण आम्ही चुकलो नाही तर आम्ही कधी पण माफी मागू नका. आणि आपण काम करणारे मंडळी आहोत. आता झालं, माझी एकदा विनंती आहे तुम्हाला, तुम्ही जिल्हा प्रमुख असतील, उपजिल्हा प्रमुख किंवा कोणी पदाधिकारी, तुम्ही आता कोणी काही वेगळी स्टेटमेंट द्यायची कारण नाही. आपल्या नेत्याने आपली दखल घेतलेली आहे, तुमच्याजवळ त्यांनी चर्चा केलेली आहे आणि मग रागाच्या भरामध्ये आपल्याकडे एखादा शब्द जातो. शब्द हे शस्त्र आहे शेवटी. काय एखाद्या वेळेला बोलतात ना, मारणाऱ्याचा हात पकडू शकतो, बोलणाऱ्याचा शब्द नाही पकडू शकत. आणि शब्द हा काळजाला भेटतो. आणि ठीक आहे, तर माझी तुम्हाला पुन्हा एकदा विनंती आहे, आता बाकी जे काय आहे ते हे दोन आमदार आहेत, त्यांनी खांद्यावरती घेतलेलं आहे, ते पार पाडतील. आणि अलिबागकर जेव्हा खांद्यावरती घेतात तेव्हा तो अरबी समुद्र आहे ना, तो दाखवतात. अरबी आहे का हिंदी भाषा काय तुमचं? अरबी. तर मंडळी ठीक आहे.